नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या dhanshris kitchen मध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत थंडगार अशी कोशिंबीर. आता कसं आहे, उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला आपल्या बॉडीला थंड ठेवण्यासाठी कोशिंबीर खाणं खूप महत्वाचं आहे. चला तर मग बघूयात महाराष्ट्रीयन स्टाईलने ही कोशिंबीर कशी बनवायची ते. तर कोशिंबीरसाठी मी इथे हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण कोशिंबीर बनवायला घेऊयात. तर त्यासाठी मी सर्वात आधी इथे कांदा घेतलेला आहे. एक मोठा कांदा छान असा बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर 2 छोटे टोमॅटो घेतलेले आहेत छान असे बारीक चिरून. एक काकडी घेतलेली आहे. काकडी जी आहे त्याचं मी साल काढून छान अशी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. तुम्ही खिसून घेतली तरीही चालेल. कांदा, टोमॅटो आणि काकडी हे तिन्ही आपण यामध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला याच्यामध्ये जर का काही ऍड करायचं असेल तर ते तुम्ही करू शकता. म्हणजे गाजर, बीट हे सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ऍड करू शकता. उन्हाळ्यामध्ये हे सगळं खाणं आपल्याला खूप चांगलं आहे आपल्या बॉडीसाठी. आपल्या बॉडीची जी हीट आहे ती कमी करण्याचं काम ही कोशिंबीर करते. तर इथे मी दही घेतलेलं आहे एक बाउल. दही जे आहे ते ताजं घेतलेलं आहे. आणि आता ह्यामध्ये आपण ऍड करूयात चवीनुसार मीठ, थोडीशी साखर. साखरेमुळे काय होतं, कोशिंबीरला एक छान आणि मस्त अशी चव येते. आणि आता हे सगळं छान असं आपण मिक्स करून घेऊयात. ह्याच्यामध्ये दही पण आहे, त्याच्यामुळे आपल्या बॉडीला एकदम थंड असं ठेवण्यासाठी उन्हाळ्यामध्ये ही कोशिंबीर नक्की खावा. तुम्ही जेवणाला तोंडीला घेऊ शकता. मसाले भात असेल तर मसाला भात सोबत ही कोशिंबीर खूप छान लागते. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण ऍड करूयात भाजलेल्या शेंगाचं कूट. अगदी 2 चमचे असं घेतलेलं आहे. महाराष्ट्रीयन स्टाईलने जर का आपण कोशिंबीर बनवतोय तर त्यामध्ये भाजलेल्या शेंगाचा कूट नक्की टाका, खूप छान अशी चव येते. आता हे सगळं आपण छान मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आज आपण आपल्या कोशिंबीरला मस्त अशी फोडणी देऊया. मी आधी फोडणी न टाकता अशी पण कोशिंबीर केलेली आहे. तुम्ही जर का ती अजून रेसिपी बघितली नसेल तर ती सुद्धा नक्की बघा. तर फोडणी देण्यासाठी मी इथे तेल जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण टाकूयात मोहरी. मोहरी थोडीशी तडतडली की मग आपण यामध्ये ऍड करूयात जिरे, थोडंसं हिंग.
कढीपत्ता आणि बारीक अशी चिरलेली हिरवी मिरची. तर मी दोन हिरव्या मिरच्या छान अशा बारीक चिरून घेतलेल्या. तुम्हाला जर का कढीपत्ता स्किप करायचा असेल तर कढीपत्ता स्किप केला तरीही चालेल, पण चव खूप छान येते. तर इथे आपली फोडणी तयार आहे. चला तर मग आता ही कोशिंबीरमध्ये ऍड करून घेऊया. वाव, आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊ. सोबतच आपण यामध्ये ऍड करूयात कोथिंबीर. तर अशी बारीक अशी चिरून घेतलेली आहे मी ही कोथिंबीर. आणि आता सगळं छान असं मिक्स करू. वाव, तर इथे आपली कोशिंबीर तर तयार आहे. चला सर्व करून घेऊया. तर इथे आपली महाराष्ट्रीयन स्टाईलने मस्त अशी थंडगार कोशिंबीर तयार आहे. तुम्ही ही दररोज बनवून खावा, खूप पौष्टिक आणि हेल्दी अशी आहे. तुम्ही डाएट जरी करत असाल तर डाएटला सुद्धा चालणारी अशी ही कोशिंबीर आहे. खूप पौष्टिक अशी आपल्या शरीरासाठी आहे ही कोशिंबीर. तर ही कोशिंबीरची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजला नक्की शेअर करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.